तर नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर मंडळी, ह्यो मी व्हिडिओ कशाक करतोय तर माझो मित्र सिद्धेश हळदणकरने माका कोकणातील आता शिमगो सुरू होता, शिमग्याची राध्याचो व्हिडिओ टाकलेलो असा. तर मंडळी आता कसा जग पुढे जायत चालला आणि आपली कोकणातील परंपरा ती फाटी जायत चालली आहे, ती आपणाक जपा होई. कारण आता जे ते आता नवीन आपली पिढी आहे ती सगळी मोबायलात अडकान रावलेली आसा आणि त्यांच्यापर्यंत ही आवड निर्माण तांकां होवई ह्यो म्हाजो एक प्रयत्न आसा. आणि म्हणून म्हाजो मित्र सिद्धेश हळदणकर यांनी ही व्हिडिओ म्हाका तो वर्टिकलच आसा, म्हणजे शॉर्ट फॉर्मॅटमध्ये तो दिले ना, मग तुमकां मी तो व्हिडिओ दाखवतोय. आणि तो एक आर्टिस्ट पण आसा, छान चित्र काडटा, तुमकां कॅनव्हास पेंटींग स्केच वगैरे तुमकां जर काडूचे आसत तर तेचा इंस्टाग्राम पेज मी डिस्क्रिप्शनमध्ये दितोय, थंय जावन ताका नक्की फॉलो करा आणि कॉन्टॅक्ट करा, तुमकां नक्की एक सुंदर चित्र तुमकां काडून तो दे. तर तुमकां दाखयतय आपल्या आता कोकणातली जी राधा आसा, जी हळदणकर सिद्धेश हळदणकर माझो मित्र त्यांच्या तिकडच्यांनी काडलेनी, ते तुमकां दाखवतोय. चला नाही त्या ठिकाणी, नाही तर मी ह्यो व्लॉग पूर्ण शूट केला असते, पण तुमका मी थोडक्यात जी राधा आसा आपल्या कोकणात जी कशी काढतात ती तुमका मी माझ्या व्हिडिओ मार्फत दाखयता. तर मंडळी मगाशी म्हटले तसं ह्योच तो सिद्धेश आणि ह्यो आता रंगवता, तुम्ही बघताय सगळ्यांका रंगवता काम सिद्धेशने घेतलेला असा. आणि पुढे तुमका नृत्य राधा नृत्य दिसतला, तर नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत.
आनंदाचा गणरंगाचा आनंदाचा सण हा होळीचा, सण हा होळीचा. रंगलो खेळ शिमग्याचा, रंगलो खेळ शिमग्याचा, रंगलो खेळ शिमग्याचा, रंगाचा आनंदाचा रंगाचा आनंदाचा होळीचा, होळीचा. रंगलो खेळ शिमग्याचा, रंगलो खेळ शिमग्याचा, रंगलो खेळ शिमग्याचा.
प्रेमाने बहुरूपाने सादर करीतो नाद घुमे गगनाला आमुच्या या खेळाला, नाद घुमे गगनाला आमच्या या खेळाला, रंगाचा आनंदाचा रंगाचा आनंदाचा सण हा होळीचा, सण हा होळीचा. सोंगे रंगलो खेळ शिमग्याचा, सोंगे रंगलो खेळ शिमग्याचा, सोंगे रंगलो खेळ शिमग्याचा. जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
आणि मंडळी ह्यो व्हिडिओ करण्याच्या मागे हेतू काय होतो तर आमच्या शिमग्यातली जी प्रथा असा ही परंपरा ही तुमच्यापर्यंत पोचावी आणि तुमका पण आवड निर्माण होई. कारण आपले जे गावात जवळजवळ चाकरमानी असत ते जास्तीत जास्त मुंबईत जाऊन रवलेले असत, घरा वगैरे मोठमोठी बांधून घरा त्यांची मोठी असत, पण घरा कायमचा ह्या टाळा लागलेला असा, फक्त ते इले तर इले शिमग्या गणपती इले तर इले, नाही तर येणारच नाहीत. पण त्यांच्यापर्यंत ह्यो नक्की व्हिडिओ तुम्ही पोचवा आणि त्यांका पण आवड निर्माण होई आपल्या कोकणातली, आणि ते पण आपल्या गावात येऊन ही रूढी परंपरा आपली असा ती त्यांच्यानी पण जोपासू होई. आणि मंडळी, ह्यो व्हिडिओ करण्याचा कारणाचा कसा, कारण पहिलं जेव्हा मी लहान असताना ना जवळजवळ दहा पंधरा वीस तरी राधा येत, म्हणजे राधा नृत्य असतं आपल्या सगळे दशावतारी म्हणजे रंगून मिंगून असे खूप मजा यायची, खूप शिमग्याक मजा यायची. आता तर दोन हजार चोवीस असा, आता जसा जसा जग अपडेट होत चालला तसे अशी आपल्या कोकणातली परंपरा पाठी होत चालली, तुमका मगाशी म्हटले तसा. म्हणान मित्रांनो ती आपणाकच जपाक होई आणि ती जपान ठेवू होई. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.